नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडीच्या महाराष्ट्रात माहिती आणि महाविकास आघाडी प्रामुख्यानं लढत होती निकालात प्रामुख्यानं जर बघितलं तर द महाविका महायुतीला जवळजवळ दो दोनशे तीस जागा या निमित्तानं मिळाली पण महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं या सर्वसामान्य लोकांच्या भावना होत्या त्या भावनेच्या माध्यमातून महायुतीला मोठ्या प्रमाणावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं सर्वसामान्य लोकांच्या आज या निमित्तानं आवाज होता की त्यांना एवढं मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं वाटत नव्हतं पण नेमकं काय घडलं काय नाही आणि या निमित्तानं महाविकास महायुती महाविकास आघाडीची जी काही आमची पिछाडी झाली ती त्या माध्यमातून जवळजवळ जो महाराष्ट्रातच या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य लोकांच्या क्षंकता निर्माण झालेली आहे आणि मग जत विधानसभेचं जर बघितलं तर गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो ज्या पद्धतीनं या जत विधानसभेच्या जी काही कामं होती ती कामं प्रामुख्यानं मांडली त्याचबरोबर या जत विधानसभेच्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रश्न प्रश्न मांडला त्याचबरोबर प्रामुख्यानं जो दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता या तालुक्याची ओळख या निमित्तानं या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हा पुसल्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्ताने केला आहे आणि आज त्याला बऱ्यापैकी यशही आहे अशी परिस्थिती असताना एकीकडं पाणी एकीकडं विकास काम एकीकडं संपर्क अशा पद्धतीचा असताना देखील या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बाबतीत मतदारांच्या बरोबरच आमची मी साक्षनता या निमित्तानं आम्हाला निर्माण झाली प्रामुख्यानं जी काही गावं सहा गावं मला लिडिंग मिळालं त्या सहा गावांच्या लिडिंगच्या बाबतीत जर चव बोलायचं झालं तर ते लिडिंग नाम मात्र आहे आणि जिथं खऱ्या अर्थानं आम्हाला लिडिंग मिळायला पाहिजे होती अशी जवळजवळ या तालुक्यातली एक साधारणतः सदुसष्ट अशी गावं होती की तिथं प्रामुख्यानं आम्हाला लिडिंग नेणं क्रमता मग आमचे गरीबडचे असू दे मुंडे असू दे बालगाव असू दे गोळंबी असू दे त्याचबरोबर संख असू दे याचबरोबर हे भिवरगी असू दे टिकोंडे असू दे कोणत्या बौलात गिरगाव त्याचबरोबर या रावळगुंदवाडी असेल वाळेखिंडी असले शेगाव त्याच्यानंतर इकडं परत आल्यानंतर मेंढेगिरी उंटवाडी खोजानवाडी उमराणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेळवून या ठिकाणी प्रामुख्यानं आमच्या गिरुळमध्ये सुद्धा प्रॉपर बाबतीत बाबतीतसुद्धा आम्हाला ईडी मिळणं क्रम प्राप्त होतं पण अशा बाबती असे जर हे जर निकाल बघितले तर खऱ्या अर्थानं हे निकाल धक्कादायक धक्का देण्यासारखे निकाल आहेत आणि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या तालुक्यातले प्रश्न मांडले ज्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला त्या अनुषंगानं या, या निवडणुकीचा जर निकाल बघितला तर एकतर्फी निकाल लागलेला आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं आहे आणि जी काही यंत्रणा या ई व्ही एम ई व्ही एम मशीनच्या बाबतीत आमची या निमित्तानं साशंता आणि अशा पद्धतीत या तालुक्यातला लोकशाहीला का लोकशाहीला या महाराष्ट्रात काळीमा फासण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं की जिथं जिथं महायुतीच्या उमेदवार आहेत तिथं तिथं सरासरी जर बघितलंच तर एकाच म्हणजे सिक्वेन्सली त्यांना मतं पडलेली दिसतंय आणि जे काही लिडिंग आहे ते लिडिंग साधारणतः तीस ते अडतीसच्या आसपास सर्वसामान्य सगळीकडे आपल्याला बघायला जातं पण हे जर अशा पद्धतीचं जर होणार असेल तर या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या माहितीच्या माध्यमातून झालेलं आहे त्याचबरोबर जे आपले बी जे पीची सत्ता या केंद्रात आहे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय कारण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जर चांगला जर संपर्क बघितला तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक एकतर्फी माझा विजय होणं अपेक्षित होत पण आज तसं घडलेलं नाही जे चार दिवसात उमेदवार आले त्यांचा आज या निमित्तानं विजय होतो हे खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य जत तालुक्यातल्या जनतेला या मतदारांना पटलेलं नाही आहे आणि याच निमित्तानं या आम्हाला याचा निषेध करतो आणि याच्या पद्धतीचा योग्य तो न्यायालयीन लढा या निमित्तानं आम्ही पुढच्या काळात करणार आहोत हे नाही आम्ही या एव्ही एमच्या माध्यमातून जे काही अकरापर्यंतचे निकाल लागलेले आहेत जे काही लिडिंग दाखवत होतो ते समसमान दाखवत होतो पण जसं अकराच्या पुढं गेलं तसं हे निकाल एकतर्फी या निमित्तानं महा महायुतीच्या माध्य निकाल बाजूने गेलेला आपल्याला बघायला मिळतो आज बऱ्याचशा लोकांनी जे तज्ज्ञ आहेत राजकारणातले त्यांनीसुद्धा या निमित्तानं या महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निकालावर शासंका निर्माण केलेली आहे जे निवडणूक आयुक्त होते निला सत्यनारायण त्यांनी सुद्धा या प्रक्रियेवर साशंकता आज या निमित्तानं उठवलेली आहे असं गुजरातमधूनच या निमित्तानं जे काही ईव्हीएम मशीन आणले ते गुजरातमधूनच का आणले ते प्रायव्हेटमधूनच का आणले अशा पद्धतीचे अनेक प्रश्न या जे जाणकार आहेत महाराष्ट्रातले जे आपल्या मीडियाच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मीडिया असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लोक विधानसभेच्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीचे शासन या निमित्तानं आज आपल्याला या गेल्या दोन दिवसाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं या पंचवीस हजार त्यात जवळजवळ पंच्याण्णव मतदारसंघात सासंकता आहे अनियमितता आहे हे झालेले मतदान आणि प्रत्यक्षात काउंट झालेले मतदान या निमित्तानं आपल्याला हे बघायला मिळतं म्हणजे या प्रक्रियेवरच महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या या मतदान प्रक्रियेवर सासंकता या, या निमित्तानं आज निर्माण झालेली आहे मला मतदान जे पडलेलं आहे ते चौऱ्याहत्तर हजार मतदान पडलेलं आहे त्या लोकांचे मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार मानतो आणि हे आभार मानत असताना देखील कोणत्याही लिहिंग ज्या पद्धतीनं यायला पाहिजे एकतर्फी खऱ्या अर्थानं जर निकाल लागायचा असला तर तो काँग्रेसच्या बाजूनं लागणं गरजेचं होतं आणि निमित्तानं महाराष्ट्रातले सगळेच जर निकाल बघितले तर या प्रक्रियेवर साक्षरता निर्माण करणारे निकाल आहे आपल्या जे एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा